शिवलिंगांचं तेज एकत्र केलं आणि एक शिवलिंग स्थापन केलं, ते म्हणजे सर्वेश्वर, जे कोल्हापुरातल्या सर्व देवतांच्या दर्शनाचं पुण्य देणारं लिंग आहे. आणि त्याचबरोबर त्रिभुवनात जेवढी तीर्थ आहेत ती सगळ्या तीर्थांचं एकत्र तीर्थ म्हणजे सर्व तीर्थ तयार केलं. ते आज आपल्या पंचगंगेच्या पूर्वेच्या बाजूला. तर त्यानंतर ब्रह्मदेवांनी यज्ञ केला आणि यज्ञासाठी जे 5 ऋषी आहेत, वसिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, गर्ग आणि गालव, या 5 ऋषींना त्यांच्या त्यांच्या अधिकाराप्रमाणे त्यांची पदं दिली. आणि यज्ञानंतर एक विधी असतो, तो म्हणजे अवभृत स्नान. म्हणजे अवभृत अर्थात काय, तर यज्ञ पूर्ण होण्यापूर्वी जी यज्ञाची सगळी सामग्री आहे, त्या यज्ञाच्या सगळ्या जी काही पात्र आपण वापरलेली आहेत त्या पात्रांसह यजमान आणि त्या सगळ्या पुरोहितांनी तीर्थाचं स्नान करायचं असतं. तर या अवभृत स्नानासाठी एक महातीर्थ या क्षेत्री असणं गरजेचं होतं. मग इतकी तीर्थ आहेत पण महातीर्थ नाही म्हटल्याबरोबर या सगळ्या देवांनी, या ऋषींनी पाचही देवांना आवाहन केलं आणि त्या 5 देवांच्या तेजानं 5 प्रवाह प्रवाहित झाले. ब्रह्मदेवाच्या प्रवाहानं प्रवाहित झाली कुंभी, विष्णूंच्या तेजानं प्रवाहित झाली भद्रा अर्थात कासारी, जी सूर्यकन्या मानली जाते. त्यानंतर शिवाच्या तेजानं शिवा म्हणजे तुळशी, साक्षात पाताळ गंगा म्हणजे गंगेचे 3 प्रवाह आहेत. आकाशामध्ये, स्वर्गामध्ये ती मंदाकिनी नावानं प्रवाहित आहे, पृथ्वीवर भागीरथी म्हणून आहे, तर पाताळामध्ये भोगावती म्हणजे दक्षिणेहून उत्तरेला जी नदी वाहते ती भोगावती. तर अशी पाताळ गंगा, भोगावती आणि वेद स्वरूपिणी सरस्वती अशा 5 नद्या या ठिकाणी प्रवाहित होत आल्या. भोगावती आणि तुळशीचा म्हणजे शिवा नदीचा संगम झाला तो महे गावात, महे तालुका करवीर, म्हणजे 2 नद्या झाल्या. पुढं कुंभी आणि भोगावतीचा संगम झाला भैरेश्वर गावात. आणि येताना कुंभी आणि सरस्वतीचा संगम गगनबावडा रस्त्याला, घरपणजवळ गगनबावडा रस्त्याला सरस्वती ऐतवड्याजवळ सरस्वती आणि कुंभीचा संगम झाला. त्यामुळं सरस्वती थेट पंचगंगेत न मिसळता ती कुंभीतून येते म्हणून तिला गुप्त मानलं जातं. आणि त्यानंतर प्रयागमध्ये कासारी आणि भोगावतीचा संगम होऊन पंचगंगा आकाराला आली. आता इथपर्यंत हे पंचगंगेचे 5 प्रयाग स्वरूप झाले आणि त्यानंतर पंचगंगा आकाराला येऊन ती प्रवाहित झाली. तो दिवस होता ज्येष्ठ शुद्ध दशमी म्हणजे आजचा दिवस. आणि त्यामुळं आज आपण करवीर महात्म्यातल्या 35व्या अध्यायात, आता हे विधान सांगितलं कोणी तर साक्षात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं हे विधान आहे की या क्षेत्रामध्ये पंचगंगेची महती इतकी आहे की आपण सिंहस्थामध्ये नाशिकला जातो, कुंभामध्ये सूर्य गुरु आल्यानंतर आपण प्रयागाला गेलो, तसं ज्या वेळेला वृश्चिक राशीला गुरु येईल त्यावेळेला या पंचगंगेला पर्वकाळ येतो. म्हणजे जे स्नान कुंभमेळ्याचं पुण्य आहे तेच आपल्या इथं वृश्चिक राशीला गुरु आल्यानंतर म्हणजे साधारणपणे 2029 वगैरे तो पर्वकाळ येईल.
तर अशा पद्धतीनं ही पंचगंगा प्रवाहित झाली आणि त्या पंचगंगेच्या प्रवाहित झाल्यानंतर त्या तीर्थामध्ये ब्रह्मदेवांनी स्नान केलं आणि इथं स्नान करण्याला 10 अश्वमेध यज्ञाचं पुण्य आहे, म्हणून त्याला तीर्थाला महात्म्य आहे. त्याची परीक्षा सुद्धा शंकर पार्वतींनी करवीर महात्म्यात करून दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीची ही परमपावन तीर्थ आपल्या करवीरकरांचं भाग्य इथं आहे की आपण ज्या वेळेला एखाद्या माणसाचा मृत्यू होतो त्याच्यानंतर त्याचं रक्षाविसर्जन त्या ठिकाणी आपण करतो. आपल्याकडे आपण म्हणतो की आम्ही अस्थि प्रयागाला नेणार, आम्ही अस्थि गंगेला नेणार, पण वास्तविक आपल्याकडे आपण सर्व तीर्थामध्ये पहिल्यांदा अस्थि प्रवाहित होतात, म्हणजे कुठल्याही तीर्थाला जाण्याची आवश्यकता नाही. इथंपर्यंत आपल्या करवीर क्षेत्राचं महात्म्य आहे आणि त्या पंचगंगेचा प्रगट दिन म्हणून आज आपण हे सगळं विधान करतोय. याच्यामध्ये आपण मगाशी हवन केलं. आता पिठाचे तयार केलेले 10 जलचर, 10 फळं यांची आपण गंगेला अर्पण करणार आहे. धान्य अर्पण करतो, एक ओटी अर्पण करतो, एक वस्त्र अर्पण करतो. आता कुणी म्हणेल की हे सगळं वाया घालवणं आहे का? तर हे वाया घालवणं नाही, ही कृतज्ञता आहे. जी नदी आपल्याला वर्षभर सांभाळते त्या मातेप्रती केलेली ही कृतज्ञता आहे. ज्या वेळेला आपण पिठांचे जलचर करतो ते पिठांचे जलचर या पाण्यात असलेल्या खऱ्या जलचरांना अन्न म्हणून उपयोगाला येतात. जे धान्य आपण अर्पण करतो ते धान्य या जलचरांना अन्न म्हणून होतं. मग वस्त्र वगैरे आपण अर्पण करतो त्याचं काय?